थेट या नऊ मतदारांचा आहे. Camera person Venkatesh, Pankaj Kshirsagar, ABP Majha, Parbhani.
आणि यानंतर या घडीची एक अतिशय महत्त्वाची आणि मोठी बातमी, मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या अध्यक्षपदी Ajinkya Naik हे बिनविरोध राहिलेले आहेत. एमसीएच्या अध्यक्षपदाच्या शर्यतीतून इतरांनी माघार घेतली आहे. जितेंद्र आव्हाड, सरनाईक, मिलिंद नार्वेकरांनी माघार घेतली आहे. एडलजी Shah Alam यांनी देखील आपला अर्ज मागे घेतलाय. उपाध्यक्षपदासाठी जितेंद्र आव्हाड विरुद्ध Navin Shetty यांच्यात लढत होती. आपण याबद्दलचे अपडेट जाणून घेत Nilesh Gudhavale आपल्यासोबत आहे. निलेश, या सगळ्या घडामोडींवर तू लक्ष ठेवून आहेस, काय नेमकं घडलेलं आहे असं की नाईक हे कायम अजिंक्य राहिलेले आहेत?
मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या निवडणुकीसाठी आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा होता, कारण चार वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज माघार घेण्याची वेळ होती आणि ऐनवेळी कोर्टाचा देखील निर्णय आलेला नाहीये. कोर्टानं उद्या आपण निर्णय जाहीर करू अशा पद्धतीचं अध्यक्षपदासंदर्भात जी काही निवडणुकी याचिका सध्या कोर्टामध्ये पेंडिंग होती त्या संदर्भात उत्तर दिलं होतं आणि त्यामुळं ऐनवेळी आता नेमकं करायचं काय अशा पद्धतीचा प्रश्न सर्व उमेदवारांसमोर उभा राहिल्याचं आपल्याला पाहायला मिळालं होतं. मात्र अगदी शेवटच्या पंधरा मिनिटांमध्ये अतिशय मोठ्या अडचणी या ठिकाणी झालेल्या आहेत आणि अध्यक्षपदासाठी जी सर्व वरिष्ठ मंडळी या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल करून होती त्या सर्वांना माघार घेतलेली आहे. केवळ Ajinkya Naik यांचा उमेदवारी अर्ज या ठिकाणी राहिला आहे आणि त्यामुळेच Ajinkya Naik यांच्या नावावर आता पुन्हा एकदा एमसीएचे अध्यक्ष म्हणून शिक्कामोर्तब झालेला आहे. मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या या अध्यक्षपदाच्या कार्यकाळासाठी आता त्यांना पुन्हा एकदा संधी मिळालेली आहे.
बर,
तिसऱ्यांदा ते अध्यक्षपदावर निवडून येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दुसरी महत्त्वाची बाब अशी आहे की उपाध्यक्षपदासाठी देखील मोठ्या प्रमाणात रेस होती. उपाध्यक्षपदासाठी आता जितेंद्र आव्हाड यांचा अर्ज या ठिकाणी आहे आणि त्यांच्या विरोधात Navin Shetty नावाचे उमेदवार जे आहेत ते या ठिकाणी निवडणूक लढताना पाहायला मिळणार आहेत. आजच्या या निवडणुकीच्या निमित्तानं आज सकाळी शरद पवारांना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस.
त्यामुळे स्वाभाविकच आता ही निवडणूक प्रक्रिया जी आहे ती केवळ औपचारिकच राहिली आहे असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. निलेश, तुर्तास धन्यवाद दिलेल्या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. आणि या बातमीसोबतच बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची. अपडेट घेऊन लगेच परत येतोय. पाहत रहा टी टाइम न्यूज.